जय सद्गुरू सर्वांना. तर या ठिकाणी आजची जी रेसिपी आहे तर ती आहे चिकन दम बिर्याणीची. तर संपूर्ण रेसिपी जी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण मोबाईल माझ्याकडे अवेलेबल नव्हता. तर मग या ठिकाणी शॉर्टकट जी आहे ती रेसिपी तुमच्यासोबत म्हणजे मी आता सांगणार आहे फक्त, आणि पुढच्या वेळेस आहे ना जर कधी बिर्याणी केलीच तर तुमच्यासोबत नक्कीच रेसिपी जी आहे तर ती शेअर करणार आहे. तर अगोदर आहे ना चिकन जे आहे तर चिकनवर तिखट, मीठ, हळद, त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट जी आहे तर ती टाकून ठेवलेली आहे आणि ती आपण फ्रीजमध्ये मग 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून दिलेला आहे. त्यानंतर जो बिर्याणीचा तांदूळ असतो तर तो बिर्याणीचा तांदूळ त्याच्यामध्ये तेल टाकून सर्व खडे मसाले जे आहे तर त्याची फोडणी घातली आणि पाणी टाकून तांदूळ जो आहे तर तो अर्धवट असा शिजवून घेतला. तर इकडे आपला भात तयार होऊन गेला. त्यानंतर मसाल्यासाठी टोमॅटो आणि कांदे, लसूण अद्रक पेस्ट यांची प्युरी करून घेतली. त्यानंतर मग कढईमध्ये तेल घातले, तेलामध्ये मग लसूण अद्रकची आणि टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी होती तर ती टाकून घेतली. त्यानंतर कढीपत्ता वगैरे जो होता तर तोसुद्धा टाकून घेतला. खडे मसाला जो आहे तर तो बारीक करून केलेला जो होता त्याची भुकटी तर ती टाकून घेतली आणि बिर्याणी मसाला जो आहे तर तोसुद्धा टाकून घेतला. आणि मग हे सर्व मिश्रण मी 15 ते 20 मिनटं चांगलं मंद आचेवर असं होऊ दिलं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये जे आपण काही चिकनला तिखट, मीठ, हळद मसाला जो लावलेला होता तर तो मसाला संपूर्ण त्याच्यामध्ये टाकून घेतला. आणि मग ते चिकन जे आहे तर ते संपूर्ण असं छान मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये शिजवून घेतलं. आणि मग त्यानंतर काय केलं, एक जी कढई होती तर त्या कढईमध्ये जो तुमच्यासोबत मी आता टाकत आहे समोर भातावर कांदा, तर एक कांदा जो आहे तर तो असा बारीक कापून घेतला आणि तो कांदा जो आहे तर तो असा कडक कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. आणि मग त्यानंतर परत त्याच तेलामध्ये जिरं, मोहरी आणि जो 2 चमचे तिखट आणि बिर्याणी मसाला हे टाकलं आणि त्याचा तडका परत मग ते जी चिकन आपण मसाल्यामध्ये टाकलेलं होतं तर त्याच्यावर परत त्याचा तडका दिला आणि परत ते 10 ते 15 मिनटं चिकन जे आहे तर ते शिजवून घेतलं. आणि मग सर्व चिकन जे आहे तर ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि थोडंसं चिकन खाली आपण पातेल्यावर ठेवलं. आणि मग अशा प्रकारे अगोदर भात राईस जो होता बिर्याणीसाठी शिजवलेला तर तो टाकला. पुन्हा परत त्याच्यावर चिकनची जी काही भाजी केली म्हणजे चिकन जे आपण शिजवलेलं होतं तर ते टाकलं. पुन्हा त्याच्यावर भाताचा लेअर दिला आणि प्रत्येक लेअर परत जो आपण तो तळलेला कांदा होता तर तो कांदा टाकला आणि बिर्याणी मसाला थोडा थोडा घातला. त्यानंतर आपण परत काय केलं, चिकन जे आहे तर ते त्याच्यावर टाकलं आणि परत आपण जे भाताच्या लेअर आहे तर त्या भाताची लेअर परत त्याच्यावर दिलेली आहे. तर या ठिकाणी संपूर्ण जी बिर्याणी झालेली आहे तर ती 1.5 ते 1.75, 1.5 किलोची बिर्याणी जी आहे तर ती या ठिकाणी झालेली आहे.
त्यानंतर मग असं संपूर्ण जी भाताची लेअर जी आहे तर ती शेवटी द्यायची आहे. आपली चिकनची भाजी किती आहे आणि आपला राईस किती आहे त्याच्यानुसार आपण लेअर किती करायची ते ठरवायचं आहे. मग त्यानंतर कांदा जो आहे तर तो शेवटी असा पूर्ण संपूर्ण टाकून घेतलेला आहे आणि शेवटी त्याच्यावर परत थोडासा बिर्याणी मसाला जो आहे तर तो टाकून घेतलेला आहे. आणि मग आता त्याच्यावर आपण जो रंग असतो, आपला फूड कलर असतो, जो की आपण बुंदीमध्ये शेवामध्ये वापरतो, तर तो फूड कलर आपण त्या भातावर टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकतात. आणि शेवटी त्याच्यावर जर बटर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर बटरसुद्धा तुम्ही त्याच्यावर टाकून घ्यायचे आहे. आणि मग त्यानंतर आपला भात जो आहे तर तो अगोदरच शिजलेला आहे संपूर्ण राईस, आणि आपण जे चिकन जे आहे तर ते सुद्धा अगोदर मसाल्यामध्ये शिजवून घेतलं. लेअरवर लेअर जे आहे तर त्या करून घेतल्या. तसं जर पाहिलं तर संपूर्ण वाफ जी आहे तर ती आलेलीच असते, परंतु आपल्याला थोडंसं काहीतरी वेगळं करायचं आहे. तर या ठिकाणी पॅकबंद असं जे झाकण आहे तर ते आपल्याला परत बिर्याणीवर शेवटी सर्वात ठेवायचं आहे. आणि नंतर कणिकने गव्हाच्या पिठाने आपण व्यवस्थित असं त्याला पॅक करून 5 ते 7 मिनटं वाफ जी आहे तर ती येऊ दिलेली आहे. म्हणजे एक थोडासा वेगळा लुक जो आहे तर तो बिर्याणीला येतो. तर या ठिकाणी बघू शकता छान मस्त अशी हॉटेलसारखीच बिर्याणी जी आहे तर ती तयार झालेली आहे. म्हणून हिला म्हणतात चिकन दम बिर्याणी. म्हणजे ही बिर्याणी जी आहे तर तिचा जो वाफ जी आहे तर ती वाफसुद्धा बाहेर जात नाही आणि आतल्यात तिची वाफ असते. तर या ठिकाणी आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर छान मस्त घरीच आपली बिर्याणी जी आहे तर ती तयार झालेली आहे. संपूर्ण रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर कमेंट्स करून मला नक्की सांगा. संपूर्ण जो लाँग व्हिडिओ आहे बिर्याणीचा तर तुमच्यासोबत तो शेअर करण्यासाठी मला नक्कीच आवडेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करा.